ठिबक सिंचनामध्ये पाणीचं प्रेशर महत्वाचं फार असतं त्याच्यावरच ठरतं की तुमचं ठिबक किती त्याला आयुष्य भेटेल एक समान पाणी टाकेल की नाही टाकेल किंवा चोकअप होईल की नाही होईल पण मग इथे सुनील कडू आमच्या एका व्हिडिओवर यांनी हा प्रश्न विचारला आहे की प्रेशर गेज मीटर कुठे मिळेल म्हणजे ऑनलाईन भेटू शकेल का आता आमच्या हिर्यायग्रोच्या वेबसाईट वर जाऊन तुम्ही ऑनलाईन ते घेऊ शकता आणि नसेल तर तुमच्या गावातही भेटतं पण समजा नाहीच भेटलं आमचे इंजिनियर सकाळी आठ ते संध्याकाळी सहा उपलब्ध असतात त्यांचा नंबर मी इथे दिलाय तुम्ही त्यांच्याशी बोला ते तुम्हाला प्रेशर गेज तुमच्या गावात उपलब्ध करून देतील आणि त्याच्यावर जे काही टेक्निकल डिटेल आहे ते पण तुम्हाला व्यवस्थित समजवतील सोबत तुमच्या मनात टिबक सिंचन स्प्रिंकलर सिंचन याच्याबद्दल बी काही प्रश्न असतील तर तुम्ही त्यांच्याशी चर्चा करू शकता ते वेल ट्रेन इंजिनियर आहेत त्यांना पाच पाच सात सात वर्षाचा अनुभव आहे तर ते तुम्हाला प्रॉपर गाईड करतील मी दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा तुमच्या मनात काही प्रश्न असेल तर कमेंटमध्ये विचारा मी पुढच्या व्हिडिओमध्ये त्याचं उत्तर द्यायचा प्रयत्न नक्की करेन